पनवेलमध्ये मोठी दुर्घटना टळली आहे. भर बाजारामध्ये मध्यरात्री दोन दुकानांना शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना समोर आली आहे. एका जागरूक नागरिकाच्या सतर्कतेमुळे ही मोठी दुर्घटना होण्यापासून टळली आहे. पनवेल शहरातील मुख्य बाजारपेठेमध्ये असलेले मोतीराम स्नॅक्स समोरच्या फुलाच्या दुकानातून अचानक काही जळत असल्याचा वास यायला लागला. हे पाहताच सोनू राजभर या जागरूक नागरिकाने गोंधळ केला आणि अग्निशमन दलाला लगेचच कळवले. अग्निशमन दल घटनास्थळी तातडीने पोहोचले. आग लागल्यानंतर आगीने मोठा पेट घेतला. दोन्ही दुकाने भक्ष्यस्थानी गेली. अग्निशमन दलाच्या पथकाने अतोनात प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असे सांगण्यात आले आहे. ही आग आटोक्यात आणण्यासाठी दुकानदार, सुरक्षा मंडळ आणि विद्युत कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.